नमस्कार, मी केतकी जोशी आणि आपण या बुलेटिनच्या सुरुवातीला बघणार आहोत आजच्या तीन महत्त्वाच्या बातम्या. एक तर आहे वनमंत्री संजय राठोड राजीनामा देण्याची शक्यता वर्तवली जाते. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी संजय राठोडांनी पायउतार व्हावं अशी भूमिका घेतली आहे आणि त्यावर उद्धव ठाकरे निर्णय घेऊ शकतात. काल संजय राठोडांनी मंत्रिमंडळाची बैठक आणि वर्षा निवासस्थानी झालेली बैठक या दोन्हीवर दोन्हीसाठी हजेरी लावली होती. त्यांनी मुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट घेतली होती. दुसरी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे राज्यामध्ये कोरोनाचा धोका वाढत चाललाय. राज्यातल्या आरोग्य सुविधांचा आढावा घेणारी आणि नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी न्यूज एटीन लोकमतची वृत्तमालिका दिवसभरात सुरू राहणार आहे. तिसरी महत्त्वाची बातमी आहे सरकारी कार्यालयांसाठी, विशेषतः मुंबईतल्या सरकारी कार्यालयांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठीची. सरकारी कार्यालयात शिफ्टमध्ये आता काम करणार आहेत याविषयी मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिलेत, पण सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हे खरोखरच शक्य आहे का याविषयीच्या विविध बातम्या आपण बघणार आहोत. आणि आपण सुरुवात करतोय संजय राठोड यांच्या बातमीपासून. राज्याचे वनमंत्री संजय राठोड यांच्या राजीनाम्याबाबत सस्पेन्स अजूनही कायमच आहे. राठोड बुधवारी कॅबिनेट बैठकीला हजर होते. त्यानंतर वर्षावर सेनेची बैठक झाली, सेनेच्या मंत्र्यांची बैठक झाली, त्यालाही राठोड उपस्थित होते, पण कोणीही कोणतीही अधिकृत घोषणा केली नाही. आता उद्धव ठाकरे राजीनामा घेणार का संजय राठोड यांचा, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. राठोड राजीनामा देणार का? राठोड यांच्याबाबत मंत्रिमंडळाची आणि शिवसेनेच्या नेत्यांची काय भूमिका आहे? पूजा चव्हाण प्रकरणाचा तपास कुठवर आलाय? पुणे पोलिसांमधल्या कोणत्या अधिकाऱ्याच्या नेतृत्वात तपास आहे? असे अनेक प्रश्न पडलेले आहेत ज्याची उत्तरं जनतेला मिळालेली नाहीत. इतकंच नाही तर मंगळवारी पोहरादेवीमध्ये हजारोंची गर्दी जमली होती आणि त्या प्रकरणी दहा हजार लोकांवर गुन्हे दाखल झालेत, पण संजय राठोड यांच्यावर काही गुन्हा दाखल झाला नाहीये. त्यामुळे या प्रकरणी संजय राठोड यांच्यावर गुन्हा दाखल होणार का आणि जर होणार असेल तर तो कधी होईल असे प्रश्न सुद्धा पडलेले आहेत. मुळामध्ये संजय राठोड यांचा राजीनामा कधी हाच प्रश्न प्रत्येक जण आता विचारतोय. आणि संजय राठोड यांच्याबाबत मंत्रिमंडळाची नेमकी काय भूमिका आहे, मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांनी काय भूमिका घेतली आहे? तर पोहरादेवीमध्ये जी गर्दी झाली त्याबाबत त्यांनी तर निर्देश दिलेले आहेत, पण संजय राठोड यांच्याबाबत मात्र अजूनही काही निर्देश दिलेले नाहीयेत. आपल्याला माहिती आहे शरद पवारांनी सुद्धा नाराजी व्यक्त केलेली होती या सगळ्या प्रकरणावर आणि त्यानंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीला संजय राठोड उपस्थित राहिले, वर्षावर बैठक झाली तिथे सुद्धा संजय राठोड उपस्थित राहिले. मात्र आता त्याच्या पुढे काय याबद्दल कोणालाच काही कळलेलं नाहीये. आणि याचबद्दल आपण आणखी जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत असणार आहेत, प्रणाली कापसे आमच्या सोबत असणार आहेत मुंबईहून आणि मुंबईहूनच प्रफुल्ल साळुंखे देखील आपल्या सोबत असणार आहेत. मी आधी जाणार आहे प्रणालीकडे. प्रणाली, आक्रमक भूमिका तर सगळ्यांनी घेतलेली आहे, पण मनसेचं नेमकं म्हणणं काय आहे? आज अनेक राजकीय घडामोडी घडतील आणि मनसेनं विरोध तर नक्की केलेला आहे, पण नेमकं काय म्हणणं आहे, त्यांची भूमिका आज काय असणार आहे?
केतकी, पंधरा दिवस गायब असलेले मंत्री गेले दोन दिवस दिसायला लागलेले आहे, परंतु ते दोन दिवस दिसत असताना आणि चहूबाजूनी मागणी होत असताना की त्यांचा राजीनामा घेतला गेला पाहिजे, दोन दिवस शासनाच्या वतीनं किंवा त्यांच्या पक्षाच्या वतीनं कुठलीही भूमिका स्पष्ट होताना दिसत नाहीये. इतकंच नाही संदीप देशपांडे, तर काल संजय राठोड हे मुख्यमंत्र्यांना दोन मिनिटं काय असेना पण भेटलेत. काय वाटतं, त्यांचा राजीनामा घेतला जाईल सध्याची परिस्थिती पाहता?
विषय असा आहे की महाराष्ट्राची एक परंपरा आहे की ज्यांची चौकशी व्हायची आणि ते जर एका उच्च पदावर बसलेले असतील तर त्यांनी त्याचा राजीनामा दिला पाहिजे, जेणेकरून जी चौकशी आहे ती निपक्षपणे पार पाडली गेली पाहिजे. पण एवढी जर मॉरॅलिटी नसेल संजय राठोडांमध्ये की आपली, ते स्वतः सांगतात की मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेत, मग ती चौकशी निपक्षपातीपणे होते की नाही? तुम्ही जर सत्तेच्या पदावर बसलेले असणार तर तुम्हाला जे प्रश्न विचारणारे पोलीस आहेत त्यांच्यावर प्रेशर असणारच. तुम्ही जर मंत्री असाल आणि मंत्र्यांना जर प्रश्न विचारायचे असतील तर प्रेशर असणारच पोलिसांवर. ते प्रेशर राहू नये म्हणून हा एक संकेत आहे की तुम्ही त्या पदावर बसला नाही पाहिजे जेव्हा तुमची चौकशी होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं त्यांनी राजीनामा स्वतःहून दिला पाहिजे, पण ते जर देणार नसतील तर सरकारने राजीनामा त्यांचा घेतला पाहिजे, जेणेकरून निदान लोकांना हे तरी कळेल की ही चौकशी निपक्षपातीपणे होते की नाही होते.
पंधरा दिवस झाले, सतरा दिवस होत आले या संपूर्ण प्रकरणाला घडून. पंधरा दिवस एक मंत्री गायब राहतो, त्याच्याबद्दल मंत्रिमंडळातल्या लोकांना, मुख्यमंत्र्यांना सुद्धा काही माहिती नसतं आणि त्याच्यामध्ये आता सतरा दिवस निघून गेले. दरम्यानच्या काळामध्ये पुरावे नष्ट केल्या जाण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांनी सुद्धा अतिशय गुळमुळीची भूमिका घेतली असं वाटतं तुम्हाला?
निश्चितपणे आपण जर बघितलं, मला एक सांगावं की हेच जर प्रकरण समजा भारतीय जनता पक्ष सत्तेत असती आणि सत जनता भारतीय जनता पक्षाच्या कुठल्या मंत्र्याबाबत घडलं असतं तर शिवसेनेनी गोंधळ घातला नसता. म्हणजे स्वतःला वेगळा नाही आणि दुसऱ्यांना वेगळा नाही असं नाही होऊ शकत. हे काही महाराष्ट्राच्या पुरोगामी राजकारणाचे संकेत आहेत. हे सगळे संकेत सध्या पायदळी तुडवण्याचं काम चाललेलं आहे. आणि कोरोनाच्या बाबतीत संवेदनशील असलेले मुख्यमंत्री स्वतःच्या मंत्र्याच्या बाबतीत एवढे असंवेदनशील का आहेत, हा प्रश्न जनतेच्या मनात येणारच.
इतकंच नाही तर शरद पवारांनी धनंजय मुंडे प्रकरणातही नाराजी व्यक्त केली होती, आता राठोड प्रकरणातही ते नाराजी व्यक्त करतायत. नाराजी व्यक्त करण्याच्या पलीकडे काहीच होत नाहीये. महाराष्ट्राला नेमकं काय हवंय?
नाही, असं आहे की म्हणजे इतिहास जर बघितला तर मुंडेंबाबत नाराजी व्यक्त केली, त्यांचं काहीच झालं नाही. त्यामुळे संजय राठोडांवर पवार साहेबांनी नाराजी व्यक्त केली तर काही होईलच असं काही त्याच्यामध्ये गृहीत धरण्याचं कारण नाही. कारण पवार साहेब जे म्हणतात ते होत नाही आणि जे होतं ते म्हणत नाहीत ते, असा एक इतिहास आहे.
पण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात नेमकी आता काय खदखद आहे, काय अपेक्षा आहे महाराष्ट्राला संजय राठोड प्रकरणात काय केलं गेलं पाहिजे?
ज्या पद्धतीने त्यांचे ऑडिओ क्लिप्स येत आहेत, काही व्हिडिओज येत आहेत, सर्व आपण प्रसार माध्यमातून दाखवत आहे आणि हे सगळं दाखवल्यानंतर मला असं वाटतं लोकांच्या मनात निश्चितपणे शंका आहे की या प्रकरणाची निपक्षपातीपणे चौकशी होईल का. आणि हे सगळं जाऊ द्या चौकशी आणि हा प्रकार, ज्या पद्धतीने त्यांनी गर्दी जमवली, ज्या पद्धतीने त्यांनी शक्ती प्रदर्शन केलं, ज्या पद्धतीने बेजबाबदारपणा दाखवला, मला असं वाटतं ह्याच्यावर तरी किमान मुख्यमंत्र्यांनी कारवाई करायला पाहिजे होती. त्याच्या बाबतीत तुम्ही मौन धरता. दोन दिवस अगोदर तुम्ही फेसबुक लाईव्हवर सगळं सांगता लोकांनी कशी काळजी घेतली पाहिजे, तुमचा मंत्री बेजबाबदारपणे वागतो, त्याचे कान उपटायचे सुद्धा तुम्ही हिंमत दाखवत नाही, म्हणजे कमाल आहे.
लोकांवर, तिथे जमलेल्या लोकांवर गुन्हे दाखल केले गेले आहेत, परंतु मंत्र्यांना मात्र कुठलाही गुन्हा दाखल केला गेला नाही किंवा जाब विचारला गेलेला नाही.
तेच माझं म्हणणं आहे की लोकांसाठी न्याय वेगळा आहे आणि मंत्र्यांसाठी न्याय वेगळा आहे. असं जर सरकार वागणार असेल तर ही कुठली लोकशाही आहे? ही हुकुमशाही आहे, मुघलशाही, आणि आपण म्हणतो की ही शिवशाही आहे. म्हणजे हे शिवसेनेचं सरकार, शिव शिवाजी महाराजांना आठवत असेल तर शिवाजी महाराज गडेलोट कडेलोट करून टाकायचे अशा लोकांचा. निदान ती तर आठवण ठेवा, तुम्ही कडेलोट नका करू, निदान चौकशी तर पक्षपातीपणे करा, शिवशाहीचं नाव घेताय तर.
नक्की. तर हे होते संदीप देशपांडे जे म्हणत होते की किमान कडेलोट नाही तर किमान राजीनामा तरी घ्या, एवढी अपेक्षा तरी महाराष्ट्र तुमच्याकडून ठेवतोय.
अगदी खरं आहे. आणि प्रणाली, हाच प्रश्न विचारला जातोय की राजीनामा कधी घेणार. यानंतर जाऊयात, प्रफुल्ल साळुंखे आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, राजकीय घडामोडी घडतायत आणि सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एकतर संजय राठोडांनी राजीनामा देणं अपेक्षित होतं, मात्र ते झालेलं नाही. उद्धव ठाकरे, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे त्यांच्याकडून राजीनामा का घेत नाहीयेत? नेमकं काय अशी अपरिहार्यता आहे उद्धव ठाकरेंची किंवा संपूर्ण मंत्रिमंडळाची की संजय राठोड यांच्याकडून राजीनामा अजूनही मागितला जात नाहीये?
केतकी, आपण जर पाहिलं तर गेले काही दिवसांपासून राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, पुन्हा शिवसेना असेल, या सर्व प्रकरणामध्ये महिलांच्या आरोपांच्या संदर्भातली खूप मोठी राळ जी आहे ती या पक्षांवर उठली आहे. जर आपण पाहिलं तर सुशांत सिंग प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंचं नाव असेल, त्याचबरोबर धनंजय मुंडे यांचं प्रकरण असेल आणि आता पुन्हा संजय राठोड यांचं प्रकरण असेल, या सगळ्यांमध्ये महाआघाडीचं सरकार जे आहे ते कुठेतरी गुंतून पडलेलं आहे आणि एक प्रकारची बदनामी जी आहे ती संपूर्ण राज्यभरात होते. एक प्रकरण शांत होते तोपर्यंत दुसरं प्रकरण जे आहे ते समोर येताना आपल्याला पाहायला मिळते. पण संजय राठोड यांच्या प्रकरणात खूप मोठ्या प्रमाणावर महाआघाडीची बदनामी झाल्याचं जे चित्र आहे ते निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. काल कॅबिनेटच्या बैठकीमध्ये देखील हाच सूर या ठिकाणी उमटलेला आपल्याला पाहायला मिळाला. कारण आपण पाहिलं तर परवा उद्धव ठाकरे आणि त्याचबरोबर शरद पवार यांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये शरद पवार यांनी देखील नाराजी व्यक्त केल्याच्या माहिती जी आहे ती समोर येताना आपल्याला पाहायला मिळाली. काल तर अनेक मंत्र्यांनी शासनाची अनेक बदनामी होत असल्याचं अक्षरशः बोलून दाखवलेलं आहे. या सगळ्या जर गोष्टी आपण पाहिल्या तर कुठेतरी संजय राठोड यांच्या राजीनाम्याच्या संदर्भातली भूमिका जी आहे ती कालच्या मंत्रिमंडळ कालच्या ज्या शिवसेनेची बैठक झाली त्यामध्ये देखील नक्कीच या ठिकाणी उपस्थित झाला असेल आणि यावर चर्चा देखील झाली. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे भाजप असेल, विरोधी पक्ष असेल, त्यांनी मोठ्या प्रमाणात हा मुद्दा जो आहे तो लावून धरला आणि परवा म्हणजे एक तारखेला राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होत आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या सामोरं जाताना जर हाच मुद्दा कायम राहिला तर कामकाज करणं जे आहे ते खूप अवघड जे आहे या ठिकाणी सरकारला होईल.
पण पण म्हणजे पण म्हणजे प्रफुल म्हणजे प्रफुल प्रफुल याचाच अर्थ आता राजीनामा घेतला जाऊ शकतो संजय राठोड यांचा.
त्यामुळे कुठेतरी
मुळात तो घेतला का जात नाहीये? जर इतकं आक्रोश होतोय, भाजप खूप आक्रमक झालेली आहे आणि मुख्य म्हणजे जे सत्ता सत्ताधाऱ्यांचे सहकारी आहेत त्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली आहे, खुद्द शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली आहे, मग राजीनाम्याबाबत का काही पावलं उचलली जात नाहीयेत?
केतकी यामागे कदाचित ही भीती देखील असेल की जर संजय राठोड यांचा राजीनामा घेतला तर नंतर धनंजय मुंडेंचं काय करावं, आदित्य ठाकरेंचं काय करावं, हा देखील मुद्दा जो आहे तो उपस्थित या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होऊ शकतो.
हम्म
त्यामुळे सर्व बाबी तपासल्या गेल्यानंतरच या ठिकाणी निर्णय होईल. कदाचित जर राजीनामा संजय राठोड यांचा शिवसेनेने घे घ्यायचा ठरवला असेल तो अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी या ठिकाणी राजीनामा होऊ शकतो किंवा उद्या म्हणजे रविवारी ज्याला आपण म्हणतो चहा पाण्याचा कार्यक्रम असेल त्यावेळी देखील एक मोठा निर्णय अपेक्षित आहे.
हम्म हम्म
कारण एवढं संपूर्ण दोन आठवडे अधिवेशनाला सामोरं जाणं आणि अशा पद्धतीने सामोरं जाणं राज्य सरकारला शक्य होणार नाही आहे.
अगदी. आणि प्रफुल्ल, अगदी अगदी शेवटचा प्रश्न की एकतर शिवसेनेच्या गोटात काय चाललेलं आहे आणि काँग्रेस राष्ट्रवादीची संजय राठोड यांच्याबद्दलची काय भूमिका आहे जी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्यात आली आहे का?
काल आपण जर पाहिलं तर काल कॅबिनेटची बैठक झाली, यामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल आणि त्याचबरोबर शिवसेनेच्या काही मंत्र्यांनी नाराजी व्यक्त नक्कीच केली आहे. कारण एकूण ज्या पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण समाज माध्यम असेल वर गाजतं आहे आणि लोकांमध्ये चर्चा आहे, या सगळ्या प्रकरणांना सरकारची नक्कीच कुठेतरी बदनामी झाल्याचं जे माहिती आहे ती समोर येताना आपल्याला पाहायला मिळते आणि कालच्या बैठकीमध्ये देखील अनेक मंत्र्यांनी ही भावना बोलून दाखवली. त्यामुळे नक्कीच कुठेतरी अनेक मंत्र्यांमध्ये भीती देखील आहे की या प्रकरणामुळे आपली देखील बदनामी होईल की काय, ही शंका देखील त्यांना आहे.
हम्म हम्म धन्यवाद प्रफुल्ल या सगळ्या माहितीबद्दल. आम्ही अपडेट्स तुझ्याकडून दिवसभर घेत राहणार आहोत. राज्यभरात सध्या सर्वाधिक गाजणाऱ्या पूजा चव्हाण प्रकरणी भाजप मात्र चांगलीच आक्रमक झालेली दिसते. पूजा चव्हाण प्रकरणात आता भाजपच्या नेत्या चित्रा वाघ या स्वतः उतरलेल्या आहेत आणि वानवडी इथे प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन त्या पाहणी करणार आहेत. वानवडीतल्या राहत्या घरीच पूजा चव्हाणनं आत्महत्या केली होती, तिचा मृतदेह तिथेच सापडलेला होता. प्रत्यक्ष पाहणीनंतर चित्रा वाघ पत्रकार परिषद देखील घेणार आहेत आणि त्यानंतर पुणे पोलीस आयुक्तांची भेटही घेणार आहेत. पुणे पोलीस तपासात जाणीवपूर्वक निष्काळजीपणा करत असल्याचा आरोप भाजप सातत्यानं करत आहे.
आणि त्यामुळे आता पूजा चव्हाण प्रकरणामध्ये संशयाची सुई असणारे वनमंत्री संजय राठोड यांच्यावर काय कारवाई होतीये का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे. वैभव, चित्रा वाघ अत्यंत आक्रमकपणे उतरलेले आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये. त्या घटनास्थळी जाणार आहेत, तिथे त्यांच्याबरोबर पोलीस असणार आहेत का आणि त्यानंतर त्या पत्रकार परिषद घेणार आहेत, पण पोलीस आयुक्तांची त्या भेट घेणार आहेत असं देखील सांगितलं जातं आहे. तर त्यांच्या दौऱ्याबद्दल काय आहे, काय अधिक माहिती देशील आणि तपास कुठपर्यंत आलेला आहे, तपासाबद्दल फारसं बोललं का जात नाहीये?
जवळपास सतरा दिवस या घटनेला केतकी उलटून गेलेले आहेत. आज चित्रा वाघ या घटनास्थळी भेट देतील, पोलीस त्यांच्याबरोबर नसणार आहेत. स्थानिक भाजपचे कार्यकर्ते असतील ज्यांनी हा सगळा प्रकार उजेडात आणलेला होता आणि त्यानंतर चित्रा वाघ या साधारण अकरा वाजेच्या सुमारास एक पत्रकार परिषद घेतील आणि एक वाजता त्या पोलीस आयुक्तांना भेटणार आहे. या सगळ्या दरम्यान पोलिसांचा तपास हा गेले सतरा दिवस नेमका कुठपर्यंत आलाय याबाबत एक अवाक्षरही पुणे पोलिसातले वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते बोलत नाहीयेत. सातत्यानं आम्ही त्यांना विचारणा करतोय, केवळ तपास सुरू आहे एवढंच सांगितलं जातं. पंधरा दिवसांमध्ये नेमका काय तपास झाला, जो जे टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन होणं, तांत्रिक तपास होणं आवश्यक होतं या प्रकरणामध्ये. अकरा क्लिप ज्या सुरुवातीला लीक झालेल्या होत्या या रेकॉर्डिंग्स ज्या आहेत त्या नेमक्या अरुण राठोड आणि संजय राठोड यांच्या सी डी आरमध्ये मिळाल्यात का? त्यांचे फ्रिक्वेंट कॉल्स आहेत पूजा चव्हाण आणि संजय राठोड यांच्या सी डी आर पुणे पोलिसांनी काढल्यात का? आणि सतरा दिवस केवळ अकस्मात मृत्यूची नोंद का पोलिसांनी केली आहे याबाबत गुन्हा जो आहे तो का दाखल केला जात नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. किंवा कलमवाढ जी आहे ती का केली जात नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. याचं कारण परिस्थितीजन्य पुरावे इतके प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आहेत, सगळं संपूर्ण लिंक जी आहे या प्रकरणातली ती एस्टॅब्लिश होते. सातत्यानं फोन कॉल संजय राठोड यांच्या पूजा चव्हाण हिच्या मोबाईल नंबरवर होते, त्यांचे एकत्र फोटोज आहेत ते मोठ्या प्रमाणावरती समोर आलेले होते. असं असताना पूजा चव्हाण हिचे कुटुंबीय जे आहेत ते मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये कर्जाचं कारण सांगतात किंवा नैराश्य असल्यामुळे तिने आत्महत्या केली असं सांगतात. यवतमाळच्या रुग्णालयात पूजा अरुण राठोड नावाचं नावाची एंट्री जी आहे ती सापडते.
हम्म
या प्रकरणातले डॉक्टर्स आहेत ते दोन दोन तीन तीन दिवस सुट्टी घेऊन गायब होतात. अरुण राठोड आणि विलास चव्हाण ही दोन नावं जी सुरुवातीपासून या प्रकरणात चर्चेत आहेत, जे एकतर मुख्य साक्षीदार असू शकतात किंवा आरोपी असू शकतात या प्रकरणात जर गुन्हा दाखल झाला तर, त्यांच्याबाबत पुणे पोलिसांनी काय तपास केला याबाबत पुणे पोलीस काहीही बोलायला तयार नाहीयेत.
हम्म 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 हा
स्पष्ट आहे त्यांच्यावरती दबाव आहे आणि या दबावामुळेच पुणे पोलीस या प्रकरणात काहीही बोलत नाही. अगदी पोलीस कर्मचारी जे आहेत वानवडी पोलीस ठाण्यातले त्यांना सुद्धा सक्त आदेश देण्यात आलेले आहेत या प्रकरणात कुणीही काही बोलायचं नाही कोणाशी म्हणून.
हम्म
आणि तपास जो आहे तो तपास अधांतरी आहे. बीडला आणि यवतमाळला गेलेल्या टीम्सनी काय चौकशी केली, संजय राठोड यांच्याकडे आतापर्यंत कुठलीही पोलिसांची टीम ही चौकशीसाठी का पोहोचली नाही, असे अनेक प्रश्न आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे पोलिसांची या प्रकरणातली भूमिका जी आहे ती अत्यंत संशयास्पद आहे.
हम्म.
या प्रकरणामध्ये पूजा चव्हाण हिचा लॅपटॉप असेल किंवा फोन असेल, याच्यामध्ये जो डेटा मिळाला त्या डेटाचं काय नेमकं पोलिसांनी केलेलं आहे किंवा आणखी त्याच्यामध्ये काय काय मिळालंय, ही सगळी माहिती जी आहे ही बाहेर लीक होते, मात्र पोलीस त्याच्यावरती काहीच बोलत नाही, त्याच्या तपासाबद्दल काही बोलत नाही.
हम्म.
या सगळ्याचा तांत्रिक तपास होणं जो गरजेचा होता त्याच्याबाबत पुणे पोलीस काहीच बोलत नाही.
हम्म.
आणि याच्यामुळेच आज चित्रा वाघ या दुपारी एक वाजता पोलीस आयुक्तांना भेटल्यानंतर त्यांना जाब विचारणार आहेत.
बरोबर. हम्म.
एखाद दुसऱ्या प्रकरणामध्ये जर अशी गोष्ट घडलेली असते आणि इतके परिस्थितीजन्य पुरावे जर असते तर या प्रकरणामध्ये दोन दिवसामध्ये पोलिसांनी सगळा छडा जो आहे तो लावला असता.
हम्म.
सर्वसामान्य माणसाला पडणारे प्रश्न जे आहेत, इतक्या सगळ्या गोष्टी जर बाहेर येतात तर मग पोलीस या प्रकरणात काहीच का करत नाही?
अगदी
आणि त्याचं उत्तर साधं आहे, याच्यामध्ये राज्यातला एक कॅबिनेट मंत्री अडकलेला आहे आणि त्याच्यामुळे पुणे पोलीस हे दबावाखाली आहेत.
अगदी. आणि वैभव, खूप महत्त्वाची माहिती, खूप महत्त्वाचे मुद्दे तू मांडलेले आहेत. एरवी खरं तर उत्तरही मिळायला हवी, अगदी साधे प्रश्न आहेत ते, पण तरी देखील पोलीस का उत्तरं देत नाहीयेत, तपासाबद्दल का काही सांगत नाहीयेत, याचा अर्थ नक्कीच त्यांच्यावर दबाव आहे. धन्यवाद आणि याचे सगळे अपडेट्स आम्ही तुझ्याकडे.